पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. कवठेमंकाळ तालुक्यातील नांगोळ्यामध्ये रंगणार ऐतिहासिक देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यत. कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे गाव पुन्हा एकदा बैलगाडी शर्यतींच्या थराराने गाजणार आहे. येत्या 28 जुलै रोजी नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर येथे देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या शर्यती महाराष्ट्रातून तब्बल 555 बैलगाडी चालक सहभागी होणार असून ही शर्यत पाहण्यासाठी 2 लाखाहून अधिक प्रेक्षकांची उपस्थिती राहील, असा विश्वास भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केला आहे. शर्यतीच्या आयोजनाची माहिती भाजपा किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष संदीप गिड्डे आणि आमदार पडळकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. रांगोळीच्या मैदानाला बैलगाडी शर्यतींच्या इतिहासात विशेष महत्त्व आहे आणि महाराष्ट्रात ही सर्वात जुनी बैलगाडी शर्यत म्हणून ओळखली जाते. या भव्य शर्यतीचे उद्घाटन राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार आहे.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा वाढदिवस 22 तारखेला झाला आणि अखंड राज्यामध्ये रक्तदान शिबिर भाजपा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घेण्यात आली आणि रेकॉर्ड ब्रेक रक्तदान गोळा करण्यात आलेला आहे. तासगाव कवठेमंकाळ विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय संदीप आबा गिड्डे, भाजपाचे सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष माननीय उदय भोसले, भाजपाचे जुने कार्यकर्ते नेते माननीय मिलिंद बापू, शहर कवठेमंकाळचे नगराध्यक्ष माननीय घाटगे साहेब, नगरसेवक माननीय राहुलजी गावडे, माननीय ईश्वरदादा नगरसेवक आणि सर्व भाजपाचे पदाधिकारी हे अत्यंत मेहनतीनं ही बैलगाडाची शर्यत घेत आहेत. देवाभाऊ केसरी असं या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि बैलगाडी म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे की लाखो लोकं या खेळावरती प्रेम करतात आणि मध्ये 12 वर्ष बैलगाडा शर्यती बंद होत्या आणि ज्यांच्यामुळे या बैलगाडा शर्यती चालू झालेल्या आहेत ते आहेत देवाभाऊ आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक भव्य मैदानाचं आयोजन हे नांगोळे गावामध्ये केलेलं आहे. आणि नांगोळे गावाची स्पर्धा ही नेहमी या सर्व बैलगाडी मालकांना आकर्षित करते आणि त्यामुळं किमान लाखोच्या संख्येनं लोक या बैलगाडा शर्यतीला येणार आहेत. या बैलगाडा शर्यतीचं उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होतं आहे आणि राज्याचे ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयाभाऊ गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होतं आहे. तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व बैलगाडा चालक, मालक, शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की मोठ्या संख्येनं तुम्ही या शर्यतीला उपस्थित राहावं.